मर खिडकीन जा तू बाहेर.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही चाललोय एन्जॉय करायला, Wet'N Joyला चाललोय.
वेटिंग
आणि सध्या तरी आम्ही हयाव इथं तक्क्याच्या सिग्नलवर, कारण की निघता निघता बनवणार होतो पण विसरलो. निघता निघता याई याई आवरा लेट केले जवळजवळ.
याही लेट केला तो तमाशा केलं.
दरवेळी मना लेट होतो, मी स्वतः सांगतो, दरवेळी मना लेट होतं, कुठेही जायचं असू दे, पोरांच्या पाठी किंवा यांच्या पाठी.
अजून एक यायचे दोन. टीट फॉर टॅट.
पण यावेळी मी एवढा लवकर निघले का सांगू नाही शकत.
आम्ही काय काय केलं,
तर मस्त की गेलो सकाळचे, सकाळीच उठलो, नाश्ता इश्ता करून आलो मस्तपैकी.
आम्ही नाश्ता बिस्ता केला.
या ना काय या घरच्या बाप्पा खाऊन आले असेल, इथं खाऊनच आले असेल, त्याशिवाय येऊ शकत नाही.
आता सुचरली काहीच नाही झाला.
आवरा मी सांगू शकतो. तू नाही रे, ही ही ही
आज भूक लागली, आता रस्त्याला थांबवला.
गेली.
अजून दोन यायचे आहेत.
वर्षी गेली ती कोकण इंडाला, काय आलं तर काय आणला नाही.
तू काय आणले मग?
मजा ना त्याच्या.
बघ ना, एवढे भारी चॉकलेट आणले.
तू काय बोललीस आले आले तू ना, तू बोललीस की म्हणा त्या सांग पहिले, काय बोललीस तू? तुला ना आणला
अरे बाबा, मग तुम्हाला एक दोन तीन तिघांना आणले.
ना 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 तू बोल नाही नाही, तू बोलली काय का आणले कोणला?
म्हणजे तुला एकट्याला काय? परमला
मोना दीदी तुला आणले. बोललीस का दादा तुला आणले म्हणून ना बोलली ना, मी खाणारच ना.
एवढ्या गेला मागल्या. बघ ना, जाऊ दे माकल्या नको, याच घे साधी मच्छी.
बघतो आता त्या माकल्या नको सुरमई घ्या आपल्याला. तर चला मस्त की सिग्नल पण सुटला आपला. चला जाव. आकांक्षा थांबले तिथं, आकांक्षा आणि नयन आहे पुरं, मग त्यांना घेऊ आणि मग सरळ एन्जॉय करायला Wet'N Joyला.
माझ्या
फायनली पोहोचलो Wet'N Joyला आणि आता तिकीट काढायचं आहे अजून, आणि मग आम्ही जाऊ.
माझा फोटो काढा नाही
फोटो बिटो काढा पहिले, आतमध्ये जाऊ चल.
भैयाजी, मेरा भी एक फोटो प्लीज ना. पहिले फोटो इथं
हो कार चल, पहिले आतमध्ये जाऊन तिकीट काढू चल.
मग नंतर सगळा साधा येतो.
तिकीट इकडं काढायचे आणि मग नंतर काय असेल त्या. चला आतमध्ये.
तिकीट प्रेम करणार आहे आज.
प्रेम बिम ना तिकीट काढणार.
मोना काढणार आहे. लाडका भाऊच आहे, मोना काढणार आहे.
प्रेम प्रेम फक्त फुकाडाले, सगळा फुकाडे वर्षी भारा पुई सगळा बी सगळा तिकी विकीट सगळा. आपण नाही इथं काही भरणार, रुपया भरणार नाही, काय पिणार सगळा तोच, आपल्याला काही घेणं नाही.
अरे पैसे भेटणार आहे म्हणून.
गर्दी बघा कधी ही, इथं तिकीटला आवरी गर्दी आहे आणि बाहेर जे माणसं आहे ती वेगळी, आवरी इथं गर्दी आहे, लय टाइम लागेल. फायनली आता आम्ही चाललो. कपडे बिपडे चेंज केलं मी, अख्खा सगळं चेंज केलं आणि आता आलो इथं भिजाला. पहिले इथं भिजू आणि नंतर मग तिकडे मोठ्या मोठ्या राईड आणि त्या राईड घ्यायला जाऊ. सध्या गर्दी आहे तिथं म्हणून आम्ही चाललो नाही, पण नंतर जाऊ.
तिथं फिरून झाला, म्हणजे जरासं तिथं मजा केली. आता चाललो या स्लाइड बीडवर बारीकशे.
जराशी नाही, जास्तच मजा केली.
हा जास्तच केली पण जरासं आता या स्लाइड बीडवर चाललो. तिथं थोडासा फिरू. आणि इथं एक मोठी स्लाइड आहे, ती लय मोठी आहे, ती जम्प पण फिरायचं आहे, ती जम्प पण जायचे.
आणि ना असं
आता जरा यान फिरू, यान जरा बारा बारा वाटेल. चल जाऊ चल.
मला पण नव्हतं दिलं तेव्हा.
इथं आता आम्ही खायला घ्यायला आलो. खायला तो ऑर्डर अजून येतं, कवा ऑर्डर यायची तर आले बर्गरची तर ऑर्डर आली. इथून दिसतं घरी, नक्की आपले कोणचे माहिती नाही. बर्गर मागवले, पिझ्झा मागवले आणि तो काहीतरी आहे पेन मिर्च मखानी तो एक मागवले आणि पिझ्झा 2 मागवले. मस्त पैकी. माझं ना एक 7 अप घ्यावा जरा बरा वाटेल. आता बाल्टी उलटा तो टायमा थांबा. 1 2 3 अरे उलट आले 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 आले. बरं दमलं असं आहे का? ठीक आहे. तर मस्त पैकी आता आम्ही तिकडे अशा फिरून फिरून आलो. लय मोठा आहे. बाबा ह्यो काहीतरी आला भलताच. बाबा मोना धरून ठेव, मोना मोना धरून ठेव, मोना मोना पण धरून ठेव. हा मोना ने सोबत. आई शपथ. ए तुझा परत तू परशील, तू परशील, तू तुला पण धरून ठेव.
ए तो कसला मोठा आलता, वाटत लागलेली डायरेक्ट जा चप्पल. ए नयन अडकला, नयन आला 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 आला. आता नयन येईल. ए, धर, धर. ए, धरून ठेव, धरून ठेव, मग मारणार नाही. आई चप्पल लय डेंजर. फायनली आम्ही तिथून निघलो आणि या अम्युजमेंट पार्क मध्ये आलो. ह्यो बघू शकता आता आम्ही यान बसायला चाललो. इथं आहे, इथं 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 थोडी वेटिंग आहे, पण इथं इथं जरा मज्जा आहे, जरा वाटते. आणि तिकडं अजून एक तो आहे, त्यान पण जायचं आहे. आणि अजून एक तो वरचा आहे, तिथं एक जायचं आहे. सगळं फिरायचं आणि मगच घरी जायचं, त्याशिवाय घरी जायचं नाही. जरा आल्यासारखं जरा मजा करून जायचा, त्याशिवाय मजा नाही. येता का तुम्ही? जायचं का तिकडे?
Wait a minute.
तर चला जाऊ. यांची हाऊस झालेली दिसते या पोरांची,
ऐका ना,
चांगलीच हाऊस झाली बघ. आता सध्या आम्ही यान चाललो, कारण की यान थोडी जरा मजा वाटते आम्हाला. मजेची हाऊस माऊस सगळीच होणार आहे जोरदार. दाखवते तुम्हाला ह्यो कसा फिरतोय आणि मग आमची रिएक्शन दाखवतोय. यो झाला चालू, यो बी असाच आहे जसा तो तू त्या साईडचा आहे ना तसाच. यान पण जाम मजा आहे.
आपण दोघं
नाही एक एकटा नको, एक एकटा बसू, एक एकटा मध्ये मजा आहे.
आपण ती बसल्या दोघा मी ना बसणार.
जा आणि बघ फक्त काय वाटतंय. कारण का इथं सगळ्यांना जास्त भयानक तीच राईड आहे ती.
असं आहे का?
मी सगळे राईड करून बसले ना, सगळ्यात जास्त डेंजर ती आहे. तू बसला ना, तू तो पहिल्या फेरीला बसशील ना, तो तर बसलाच नव्हता.
आता सुरुवात होईल, देव तर सगळं लक्षात आले. हा यो बाई सांगते तिथे एक राईड आहे, त्यानं जाऊ नको बोलत,
तो तीच राईड आहे ती सगळ्यात भयानक आहे.
डायरेक्ट बाहेर ना की बोलत, मग जाऊ का नको प्रश्न भरलाय. आता बघू ही राईड आपली कशी होते. या सगळ्या मागं बसल्यान. ए
धर ना, फेक ना.
अरे क्रॉस कशी भरेल तुझी?
नाही सैल झाले, माहीत नाही घालून घालून.
मम्मी मम्मी बघवलं ना लई शिवा देईल.
मम्मी जायचं.
तर चला आता बघू कसा काय विषय आहे. भीती वाटली आता, भीती. थांबा चालू झाल्यावर बघ बोलू आपण डायरेक्ट. झाला झाला चालू झाला. आई शपथ! बाबा मी मोबाईल ठेवतोय.
जेवायला देऊ का? जेवायला देऊ? जेवायला
पाणी आण जा.
पाणी बिन नाही, जेवायला पाहिजे का? देऊ का? आता सध्या चाललो आम्ही लंका दहन बघायला. पायडीमध्ये काय आहे त्या एवढी पब्लिक आहे, जरा जास्तच गर्दी आहे. तर फायनली आता आम्ही घरी चाललो. सगळा पॅकअप झाला, त्याही पण पॅक केला, आम्ही पण पॅक केला आणि आता गाडी जाऊन आम्ही पॅक करणार आणि गप घरी जाणार. बस झाला, लय काटायला आला. शेवटचा जाता जाता पायडी लंका दहन बघितला, जरा बरा वाटला, मस्त वाटला. तर चला घरीच जायचा विचार होता, पण मध्येच विचार केला बरं जाता तर जेवून जाऊ म्हणून इथं आले होता. शौर्यवाडा काहीतरी ढाबा आहे ना रे, ढाबा आहे काय हॉटेल आहे? हॉटेल आहे, हॉटेल आहे, शौर्यवाडा हॉटेल आहे, तिथं आलो. आईला मसाला पापड चांगले चांगले आला रे. आता जस्ट चांगला मसाला पापड आणला की झाला. ऑर्डर फास्ट आहे जरा.
त्या मसाला कुठे?
तो तसंच असतं इकडं, असंच पापड भेटेल तुला, फक्त खायचं काम करायचं. मस्त आता इथं खाऊ जेवू आणि मग घरी जाऊ. हंडी सांगलेली चिकन पंजाबी स्टाईल आली, स्टार्टर आला तर तो खाऊन मोकला आलो आम्ही. आता ही हंडी खाताव आणि मग डायरेक्ट जेवल्यावर भेटू. शकता आम्ही म्हणजे जवळजवळ सगळी जेवलो, पण मोना एकटीच अजून जेवतोय ना. ही हरका बघा, अरे कमी का कमी का ही धरा झाली
म्हणजे तो याच्यात
टोपशी खाली गेली.
बघ ना. एकटीने आणि अख्खी टोपशी खाली गेली. बोललो का टिंगल आहे का नाही? बस आला ना, बस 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 बस.
अरे आहे का एक पीस?
ए खाईल कपरा.
हे बघा जस्ट घरी पोचलो आता, मस्त की गप झोपतोय. आणि आपला ब्लॉग हा इथंच एंड होतोय. जर कोणाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तर बाय बाय.